नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. विदर्भात वादळी पाऊस, गारपिटीचा तडाखा. मराठवाड्यातील परभणी, नांदेड, बीड, लातूरमध्येही पावसाने लावली हजेरी. विदर्भात मंगळवारी सकाळी वा वादळी वाऱ्यासह गारपिटीने तडाखा दिला असून अमरावती जिल्ह्यात गारपिटीने गहू, संत्रा या पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर चंद्रपूर, नागपूर, वर्धा जिल्ह्यात वादळी पावसाने हजेरी लावली आहे. पश्चिम विदर्भात अवकाळीने धुमाकूळ घालत गहू, निंबू, आंबा या भाजीपाल्यांचे मोठे नुकसान झाले आहे. खामगाव तालुक्यातही गारपीट झाली असून मराठवाड्यातही नांदेड, परभणी, बीड, लातूर जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली आहे. जिल्हाधिकारी घेणार खरीप हंगामापूर्वी आढावा बैठक. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्याने पालकमंत्र्यांना खरीप हंगामापूर्वी आढावा बैठक घेता येणार नाहीत. त्यामुळे यंदा जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हास्तरावर बैठक घ्याव्यात असे आदेश कृषी विभागाने दिले आहेत. येत्या बावीस ते तीस दरम्यान या बैठका होणार असून खरीपाच्या अनुषंगाने चौदा मुद्द्यांवर चर्चा होणार आहेत. वाशीत हापूस आंब्याच्या एक लाख बावीस हजार पेट्या बागायतदारांनी साधला गुढीपाडव्याचा मुहूर्त. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर कोकणचा हापूस आंबा पाठवण्याची परंपरा यंदाही अनेक बागायतदारांनी जपली आहे. यामुळे सलग दोन दिवसात वाशी बाजारात हापूसचा पहिल्या दिवशी त्रेसष्ट हजार तर दुसऱ्या दिवशी पंचावन्न हजार पेट्या दाखल झाल्या आहेत. गतवर्षीच्या तुलनेत यंदा दुप्पट पेट्या आल्याचे वाशीतील व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. कळंबामध्ये तुरीच्या दरातील तेजी कायम, प्रति क्विंटलला बारा हजार रुपयाचा दर, यापुढील काळात आणखी सुधारणा होण्याची शक्यता. अमरावती, अकोल्यानंतर आता नागपूरच्या कळंबा बाजार समितीत देखील तुरीच्या दरात सुधारणा अनुभवण्यास येत आहेत. आतापर्यंत दहा ते साडेदहा हजार रुपयावर स्थिरावलेले तुरीचे दर आता थेट बारा हजार रुपयावर पोहोचले आहेत. यापुढील काळात तुरीच्या दरात आणखी सुधारणा होण्याची शक्यता बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे. विदर्भात गारपिटीचा इशारा, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्याची पावसाची शक्यता. विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची आणि गारपिटीचा इशारा दिला तर मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रातही विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि परिसरात समुद्र सपाटीपासून नऊशे मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. उत्तर गुजरातपासून मध्य महाराष्ट्र, कर्नाटक ते दक्षिण तमिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. यामुळे पावसाला पोषक हवामान निर्माण झाले आहे.
जिल्ह्यात पाण्यासाठी भटकंती, एक लाख चौसष्ट हजार नागरिकांना एकशे आठ टँकरद्वारे पाणीपुरवठा. उन्हाची तीव्रता वाढत असून परिणामी पिण्याच्या पाण्याचे स्रोत आटत चालले आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. सध्या जिल्ह्यातील एक्क्याऐंशी गावे आणि दोनशे तेहतीस वाड्यावरील तब्बल एक लाख चौसष्ट हजार पंचवीस नागरिकांना एकशे आठ टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. सर्वाधिक पाणी टंचाई पुरंदर तालुक्यात भेडसावत असून आतापर्यंत एकतीस विहिरी अधिग्रहित केल्या गेल्या आहेत. पुणे बाजार समितीला हवा विमानतळाचा कनेक्ट, व्यवसाय वाढवण्यासाठी शेतमाल निर्यातीला चालना मिळण्याची अपेक्षा. टोमॅटो दोनशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी टोमॅटोला किमान दर दोनशे ते सोळाशे रुपये दर मिळाला.